विश्वभरात एकशे ब्याण्णव देशांमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. पंतप्रधानांच्या उपस्थितीत चंदीगड इथं मुख्य कार्यक्रम. मानवाचं शारीरिक आरोग्य आणि मनस्वास्थ्य उत्तम राखणाऱ्या योगाभ्यासाला जीवनाचं अविभाज्य अंग बनवण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. पुढील वर्षीपासून आंतरराष्ट्रीय योग दिनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्याची पंतप्रधानांची घोषणा. राज्यातही आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विविध कार्यक्रम. वांद्रे इथल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. अणुपुरवठादार गटांमध्ये भारताच्या सदस्यत्वाला पाठिंबा देण्याचं अमेरिकेकडून गटाच्या सदस्यांना आवाहन. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार या आठवड्यात होण्याची शक्यता, मुख्यमंत्र्यांचे संकेत. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या एमआयडीसी जमीन खरेदी प्रकरणाची चौकशी न्यायालयीन आयोगामार्फत केली जाईल, मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबई महानगरपालिका रस्ते घोटाळा प्रकरणी आणखी पाच अभियंत्यांना अटक. दहीहंडी उत्सवात बारा वर्षांवरील मुलं सहभागी होण्यात कोणतीही अडचण नाही, तसंच उंचीवरही मर्यादा नाही. गोविंदांच्या सुरक्षेची पूर्ण काळजी घेणार, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. खाद्यपदार्थांमध्ये पोटॅशियम ब्रोमेट मिसळायला सरकारची बंदी, अन्न सुरक्षा आणि दर्जा प्राधिकरणाची शिफारस. दोनशे सहासष्ट एफ एम रेडिओ वाहिन्यांच्या लिलावासाठी ई निविदा अर्ज मागवणार. मुंबई आणि उपनगरात रात्री पावसाच्या जोरदार सरी, राज्यभरात काही ठिकाणी पावसाची हजेरी. महानगर गॅसची समभाग विक्री आजपासून, दीर्घकालीन भांडवली वृद्धीसाठी गुंतवणूक शिफारस. अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीतले उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्या हत्येचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली ब्रिटिश युवकाला अटक. अफगाणिस्तानमध्ये साखळी बॉम्बस्फोटांमध्ये पंचवीस जणांचा बळी, मृतांमध्ये दोन भारतीयांचा समावेश.